हे नरेंद्र मोदी नाहीत मग आहेत तरी कोण? इंटरनेटवर गाजतोय फ्लिपकार्ट मोदीजी यांचं स्वॅग. गेल्या काही काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अनेक ए I video social मीडियावर व्हायरल झाले आहेत. मात्र आता एक नवीन व्हिडिओ चर्चेत आला आहे, जो ए I generated नाही. या व्हिडिओतील व्यक्ती अगदी अगदी हुबेहूब नरेंद्र मोदी सारखे दिसते, ज्यामुळे अनेक लोक आश्चर्यचकित झाले आहेत. व्हिडिओमध्ये दिसणारी ही व्यक्ती मोदींसारखेच चालते आणि त्यांच्यासारखा स्वॅगही दाखवतो. त्यामुळे हा ए I video असावा असं वाटतं असलं तरी हा खरा माणूस आहे. त्यांचं नाव Vikas Mahante आहे, जो एक प्रसिद्ध उद्योजक आणि समाजसेवक आहे. त्यांचा रील्स सोशल मीडियावर वारंवार व्हायरल होत असतात. ते दिसायला अगदी नरेंद्र मोदी सारखे आहेत आणि त्यांचा पेहराव, चालण्याची पद्धत, बोलण्याची शैली सगळं मोदीप्रमाणेच असतं. Vikas Mahante यांचं मोदींसारखं दिसणं आणि त्यांचं स्वॅगमुळे लोकांना पंतप्रधानच असल्याचं भास होते. या व्हिडिओने इंटरनेटवर धुमाकूळ घातला आहे आणि नेटकरी विविध प्रतिक्रिया देत आहेत. काहींनी तर त्यांना फ्लिपकार्ट मोदीजी म्हणून मजेशीर प्रतिक्रिया दिली आहे, तर काहींनी नकलेंद्र मोदी असं म्हटलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटलं? तुम्ही तुमच्या मजेशीर प्रतिक्रिया नक्की शेअर करा.